आणि त्या राकेश भाऊ नितीन सांगशील हा. ओके ओके, तो मग हे उद्या भेटा सगळ्यांना, नाश्ता जाणार आहे मी. ठीक आहे, उद्या भेटा चौकात. ठीक आहे, चला बाय.
थांब दीपक.
अरे वाय, नाही म्हणजे मी मॅच जिंकून आलो म्हणून अगदी रस्त्यामध्ये माझं स्वागत करण्यासाठी उभी आहेस म्हणायची. ए आई, हा, लागलीस नाही पुन्हा एकदा मार ना, मार ना.
वा शाबास, तुझ्या या बेशरमपणाला तुला तर चांगलाच बक्षीस द्यावं लागेल. नाही नाही.
एक मिनिट, एक मिनिट. नाही म्हणजे तुमचा हा थापड धुपड वेलीचा प्रोग्राम संपला असेल तर मी आल्या आल्या अशा प्रकारे का स्वागत केलं हे सांगता का?
अरे नालायका, अरे तुझी हिंमत कशी झाली तुझ्या बापाच्या पेटीमधून चैन चोरून नेण्याची?
बघ अं, मी हे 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 बघ, अं, मी काही चोर चोरून वगैरे नेली नव्हती. बस काय नाही, त्या सोनाराकडे जरासा वेळासाठी मी गहाण ठेवली होती, बस एवढंच.
चुप, लाज नाही वाटत असं बोलायला? आणि मला सांग, तुझी हिंमत झालीच कशी माझ्या पेढीतून चैन चोरण्याची?
हो बाबा, अगदीच महत्वाची मॅच लागली होती म्हणून काही वेळासाठी फक्त त्या सोनाराकडे गहाण ठेवली होती, बस एवढाच काय माझा दोष आहे. पण आता आणून दिली ना मी चैन. आणि हो, उद्या तो सोनार जर का मला रस्त्यात भेटला ना, मी त्याला सांगणारच आहे. हो.
आणि जर तू ती मॅच हरला असतास तर?
हे आहे, अरे काय बोलतेस का तू? मी आणि हा तुझा दीपक मॅच हरणार आहे. तुला सांगतो ना, या पोंभुर्णा तालुक्यातील सगळ्या टीमा माझ्या विरोधात जरी उतरल्या ना तरी हा तुझा दीपक हरणार नाही.
हा, तुझा शूरवीरच आहेस तू.
दादा, अरे तू उच्च शिक्षित आहेस, वेल टॅलेंटेड आहेस, मग मग कशाला तुझा हा वेळ क्रिकेटमध्ये वाया घालतोस? अरे बघ, तुला जर वेळ राहत असेल ना तर दादा बाबांना दुकानामध्ये मदत कर, आणि त्याच्यातूनही जर तुझ्याकडे वेळ उरत उरत असेल ना तर स्पर्धा परीक्षेची तयारी कर रे.
नमस्कार शीतला. हे बघा, तुमच्या शहाणपणानं तुमच्या पाशीच असू दे, मी जे काही करतो ना ते योग्यच करतो, त्यातलं तुला काही कळणार नाही, काही समजणार नाही.
अबे तिला जेवढं समजते ना तेवढी अक्कल नाही तुला. तो डुकरासारखा खातो आणि फुकटचा इंजेक्शन चालतो. अरे अरे वाटलं होतं वाटलं होतं शिकून काहीतरी करशील, काहीतरी बनशील, पण नाही. त्या क्रिकेट पायी आणि त्या लोपर पोरांच्या संगतीनं अरे सारं काही उद्ध्वस्त करायला निघाला.
एक मिनिट बाबा, हे बघा, उद्ध्वस्त वगैरे मी काही करत नाहीये. मी सुद्धा मनाशी ठरलं होतं की मी होईल तर चांगला एक मोठा क्रिकेटर बनवलं म्हणून. माझं काय स्वप्न होतं, पण काय करणार आता या घरात बॉल बॅट घ्यायचा म्हणलं तर वांदे आहे.
माहित अरे माहित आहे, माहित आहे तुझे अम्बिशन्स फार मोठे आहेत, पण अम्बिशन्स मोठे असून चालत नाही. त्यासाठी झिजावं लागतं, कठोर मेहनत घ्यावी लागते. म्हणे क्रिकेटर व्हायचं आहे, अरे क्रिकेटर होण्यासाठी सुद्धा मेहनत ही घ्यावी लागते.
अच्छा, तुम्हाला म्हणजे एकंदरीत असं म्हणायचं आहे की मी मेहनत घेत नाही, मी फुकटच मेकॅनिकल इंजिनिअरिंग पास केली आहे का बाबा? सांगा ना. नाही, मी फुकटच मेकॅनिकल इंजिनिअरिंग पास केली आहे का? हो, मिळेल त्या नोकरीसाठी मी प्रयत्न केलाय. हो, चांगल्या उत्तम गुणानं सुद्धा पास झालोय, पण प्रत्येक ठिकाणी केली पाहिजे आणि डोनेशन शिवाय नोकरी मिळत नाही. आता प्रत्येक ठिकाणी पंचवीस ते तीस लाख रुपये डोनेशन द्यावं लागतं, तेव्हा कुठे नोकरी मिळते. हो, या घरामध्ये आपलं साधं एक महिन्याचं राशन भरायचं म्हटलं तर वांदे आहेत, तर पंचवीस तीस लाख रुपये डोनेशन आणायचे कुठं? तुम्हाला सांगतो, मला याच गोष्टीचा सगळ्यात मोठा असा टेन्शन आहे. मी या घरात या गरिबीत जन्मलो ना, हे मी माझं पाप नाही महापाप समजतो.
दादा, अरे चुकतोयस तू. कोण म्हणतं रे गरिबीमध्ये जन्माला येणं पाप आहे, गुन्हा आहे म्हणून? जरा जरा आपल्या इतिहासामध्ये डोकावून बघ. हा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे सुद्धा गरीबच होते ना, पण तरी सुद्धा परिस्थितीवर मात करून आपल्या देशाची राज्यघटना लिहिलीच ना. बाबासाहेब महामानव झाले, विश्वरत्न झाले. अरे एवढंच नाही तर डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम हे सुद्धा गरीब होते, पण त्यांनीही आपल्या परिस्थितीवर मात केली आणि या देशाचे राष्ट्रपती झाले, विश्वविख्यात शास्त्रज्ञ झाले. अरे असे कित्येक लोक गरिबीतून मोठे झालेले आहेत. म्हणून तुला दोन चार ठिकाणी नोकरी मिळत नाही म्हणून हार मानू नकोस दादा. दादा हे बघ, अरे जरा वेळ कर आणि पुन्हा स्पर्धा परीक्षेची तयारी कर रे.
आणि ते बोलते ते अगदी खरं बोलते. मान्य आहे मला, मला मान्य आहे की तुला शिक्षणामध्ये काही रुची नाही, तुला नोकरी करण्यामध्ये काही रुची नाही, पण हे हे बाळा, अरे नाही स्वतःसाठी स्वतःसाठी नको करूस तू, पण निदान या म्हाताऱ्या बापाच्या आत्मसन्मानासाठी तरी एखादी छोटी मोठी नोकरी कर माझ्या राजा, कर.